शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर उद्यापासून डायरेक्ट जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे बघा, त्यांची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता बऱ्याच दिवसापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा सातव्या हप्त्याची बरेच शेतकरी वाट पाहत होते, पण आता शेतकऱ्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताच बघा मंत्रालयामध्ये एक बैठक घेतली, त्या बैठकमधून तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. व तसेच बघा आता नमो शेतकरी योजनाचे सातवा हप्ता तुमच्या बँक अकाउंट आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा आता नमो शेतकरी योजनाचे पैसे येणार, कोणत्या शेतकऱ्याला येणार, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. बघा काही दिवसापूर्वी आता तुम्हाला पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनाचे म्हणजेच की पी एम किसानचे दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात हे मिळाले आहेत. आता एक आनंदाची बातमी असतानाच आता दुसरी आनंदाची बातमी म्हणजेच की बघा आता नमो शेतकरी योजनाचा आता सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आता देखील शेतकऱ्याच्या खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचे पैसे मिळाले अशा शेतकऱ्याला नमोचे सुद्धा पैसे मिळणार, पण त्या यादीत नाव असेल तरच. बघा शेतकरी मित्रांनो आता जमा होणार आहे. बघा आता हे पैसे लवकरच या चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्याच्या खात्यात हे जमा केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो ते चौदा जिल्हे कोणते आहे तुम्हाला जाणून घेणे खूप बंधनकारक आहे. जर या चौदा जिल्ह्यापैकी तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला बघा उद्या तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट नमोचे दोन हजार रुपये जमा होणार आहे. व तसेच यादीमध्ये नाव असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा यासाठी नुकतीच राज्य सरकार राज्य सरकारने एक जना बघा एक जणाचं महत्त्वाची बैठक झाली आणि त्यात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो ते मोठा निर्णय कोणता आहे संपूर्ण माहिती आपण बघणारच आहोत. आता बघा अनेक शेतकरी पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार यांची वाट पाहत होते. आता ही तक्रार जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेली तेव्हा त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना बघा कृषी अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसना कळाले तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने बघा अधिकाऱ्यांना तातडीने पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. म्हणून आता उद्यापासून या बघा या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये डायरेक्ट जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, हे चौदा जिल्हे कोणते आहे? बघा चौदा जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार, जर त्या चौदापैकी तुमचा जिल्हा नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. महत्त्वाचा पॉईंट हे आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता कोणत्या शेतकऱ्याला बघा आता चार हजार रुपये ऐवजी आता दोन हजार रुपयेच मिळणार. बघा बऱ्याच शेतकऱ्याला बघा वाटत होतं की बघा चार हजार रुपयाचा हप्ता मिळणार, पण शेतकरी मित्रांनो फक्त आता दोनच हजार रुपयाचा ही हप्ता मिळणार आहे. बऱ्याच शेतकरी अशी अफवा सुद्धा चालू आहे की नमोचा आता येणारा हप्ता तीन हजार रुपये येऊ शकतो, पण शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता बघा तुम्हाला बघा आठवत असेल की बघा सुरुवातीला तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनाचे चार हजार रुपये एकत्र वेळी मिळणार होते, पण आता बघा दोन ऑगस्ट रोजी तुम्हाला फक्त पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले आहे. आणि बघा त्यामुळे शेतकरी उर्वरित दोन हजार रुपयाची बघा आतुरतेने वाट पाहत होते. आता यावर एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये आता या चौदा जिल्ह्यामध्ये उद्या जमा केले जातील. सर्वात पहिले लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, पहिले से बघा पहिले शेतकऱ्याला वाटत होते की बघा आता नमो बघा पी एमचे दोन हजार रुपये मिळाल्यानंतर लगेच तिच्यात सात दिवसानं हे नमोचे पैसे मिळणार असे शेतकऱ्याला वाटत होतं, पण शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर अजून सुद्धा नमो शेतकरी योजनाचे पैसे जमा झालेले नाही. कारण की आता शेतकऱ्याची बघा प्रतीक्षा सुद्धा आता संपलेली आहे. कारण की आता बघा उद्यापासून तुमच्या बँक अकाउंटवर या चौदा जिल्ह्यात तुमच्या बँक अकाउंटवर प्रत्येकी दोन हजार रुपये जमा केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा जर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघला तर तुम्हाला कळेल. बघा सर्वात पहिले महत्त्वाचा पॉईंट, त्यामुळे बघा शेतकरी उर्वरित दोन हजार रुपयाची आतुरतेने वाट पाहत होते. आता यावर एक चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये आता या चौदा जिल्ह्यामध्ये उद्या जमा केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा सर्वात आधी या चौदा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. काही शेतकऱ्याला बघा काही शेतकऱ्याला ज्या मोबाईलवर पी एम किसानचे दोन हजार रुपयाचा जर का जसा काय एस एम एस आला होता, पण राज्य सरकारचे पैसे आलेच नव्हते. त्यामुळे शेतकरी बघा थोडी चिंतेत होते की त्यांना वाटत होतं की बघा आम्हाला पी एमचेच पैसे मिळाले, नमोचे पैसे कधी मिळणार. आता बघा शेतकरी मित्रांनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. बघा उद्यापासून तुमच्या बँक अकाउंटवर नमो शेतकरी योजनाचे पैसे जमा होणार आहे. कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे लक्षपूर्वक ऐका. बघा आताची सर्वात ही मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा आता राज्य सरकारने त्यांची चिंता दूर केली आहे. बघा नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता आता उद्यापासून शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आहे. कारण बऱ्याच शेतकरी आपल्याला कमेंट मार्फत सुद्धा विचारत होते की दादा आता नमोचे दोन हजार रुपये आम्हाला कधी येणार. बघा आता तुमची प्रतीक्षा ही संपलेली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी हे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी येणार असे बऱ्याच तुम्ही न्यूज सुद्धा ऐकत होते की उद्या येणार हप्ता, परवा दिवशी हप्ता येणार. बघा पण शेतकरी मित्रांनो आत्ता तुमची डायरेक्ट ही जे काय प्रतीक्षा होती ती संपलेली आहे. कारण की आता ज्या शेतकऱ्याला बघा ज्या शेतकऱ्याचे आपले आधार कार्ड बँक खात्याची लिंक केलेले आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार. बघा दोन ऑगस्ट रोजी ज्या शेतकऱ्याच्या खात्यात पी एम किसानचा वीसवा हप्ता जमा झाला आहे तेच पात्र असतील. बघा ज्या शेतकऱ्याला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. बघा खात्यात नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील. हे पैसे फक्त याच चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी असतील. सुरुवातीला बघा चार हजार रुपये एकत्र येणार होते, पण पण बघा राज्य सरकारने काही नियमामुळे पैसे दोन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये दिले जात आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा हे पैसे एकदाच बघा एकदाच चार हजार रुपये मिळणार होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे राज्य सरकारने काही नियमामुळे पैसे दोन वेगवेगळ्या हप्त्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. बघा जर तुमच्या घरात जर लाडकी बहीण योजनाचा लाभ मिळत असेल तर तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनाचा नियम थोडा वेगळा असतील.
तांत्रिक अडचणी आणि राज्य सरकारच्या नियमामुळे तुम्हाला पैसे वेगळे मिळणार. बघा, आता मागच्या महिन्यात काय झालं होतं की लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा त्याच वेळेवर मिळाले होते, म्हणजेच की पी एम किसानचे पैसे मिळाल्यानंतर लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा मिळाले होते. त्यामुळे सरकारपाशी ही निधी उपलब्ध नव्हती नमो शेतकरी योजनाचे पैसे वाटप करण्यासाठी. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना सातव्या हप्त्याला जे काय वाटप करायला हे बराच वेळ लागलेला आहे. आता बघा, यावेळी बघा तुम्हाला आधी पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळाले आहेत. आता उद्या नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. हे पैसे सर्वात आधी फक्त याच चौदा जिल्ह्यामध्ये दिले जातील. सर्वात पहिले लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो, ते चौदा जिल्हे कोणते आहेत ते तुम्हाला जाणून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. बघा, सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केलेल्या आहेत. बघा, चौदा जिल्ह्याची यादी आणि आठ बँकेची यादी फक्त याच चौदा जिल्ह्यामध्ये राहणार आहे आणि या आठ बँकेमध्ये खातं असलेल्या शेतकऱ्यांना या लाभासाठी पात्र असतील. शेतकरी मित्रांनो बघा, ते चौदा जिल्हे कोणते आहे व तसेच आठ बँके कोणते आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. या आठ बँकेपैकी तुमचं खातं असेल तर तुम्हाला डायरेक्ट उद्या नमो शेतकरी योजनाचा सात हप्ता ही जमा होणार आहे. बघा, सरकारने दोन वेगवेगळ्या याद्या जाहीर केल्या आहेत, चौदा जिल्ह्याची यादी आणि आठ बँकेची यादी. फक्त या चौदा जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्याला हे आठ बँकेत खातं असेल तर शेतकऱ्याला प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होणार आहे. लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो? बघा, चला सर्वात आधी आपण या आठ बँकेची यादी पाहूया. ब आठ बँकेची यादी बघणार आहोत. बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया सर्वात पहिली ही बँक आहे. जर तुमची म्हणजेच की बघा एस बी आय, जर तुमचे एस बी आयमध्ये खातं असेल तर उद्या तुमच्या डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. व तसेच बँक ऑफ बघा bank of India, bank of इंडियामध्ये तुमचं सुद्धा खातं असेल तर तुमच्या बँक अकाउंटवर उद्या प्रत्येकी नमोचे हे दोन हजार रुपये जमा होणार आहे. बघा, बँक ऑफ महाराष्ट्र व तसेच दुसरी बँक आहे बघा, bank of India, H D F C bank, जिल्हा मध्यवर्ती bank, Kotak Mahindra bank, Indian bank of बघा बँक ऑफ बडोदा. शेतकरी मित्रांनो, एवढ्या बँकमध्ये तुमचं खातं असेल ते उद्या तुमच्या डायरेक्ट लवकरात लवकर पैसे जमा होणार आहे. लक्षात आहे का? जर यापैकी तुमचं बँक अकाउंट नसेल तर तुम्हाला पैसे येण्यासाठी थोडासा उशीर लागू शकतो. आणि बघा, जर तुमची महाराष्ट्राचे बँक खातं असेल आणि तो आधार कार्डला लिंक असेल तर तुम्हाला हे पैसे लवकर मिळणार. बघा, महाराष्ट्र बँक ऑफ इंडिया हिच्यात जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सुद्धा लवकरच पैसे जमा होणार आहे. बघा, नमो शेतकरी योजनाचा हप्ता दर चार महिन्याला येतो, त्यामुळे राज्य सरकारने आपला बँक खाते हे बघा आधार कार्डशी जोडलेले आहे. त्यानंतर हे हप्ते मिळणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकतीच एक बैठक झाली. या बैठकीत नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये थट्ट तुमच्या बँक खात्यात हे जमा करण्याचा चर्चा झालेली आहे. बघा, चर्चा सुद्धा झालेली आहे. त्या बैठकीमध्ये काय चर्चा झालेली आहे बघा, या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला सर्वात आधी लाभ मिळणार. बघा शेतकरी मित्रांनो, ते चौदा जिल्हे कोणते आहेत सर्वात पहिले लक्षपूर्वक आहे का बघा, या फक्त सर्वात आधी या चौदा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. बघा, सर्वात पहिला जिल्हा म्हणजे की हिंगोली आणि अमरावती, वाशिम, बघा अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी आणि लातूर. बघा या बघा या चौदा जिल्ह्यापैकी तुमचा जिल्ह्याचं नाव असेल तर उद्या तुमच्या डायरेक्ट हे दोन हजार रुपयाप्रमाणे जमा होणार आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी वाट पाहत होते, आता शेतकऱ्याची ही प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आपण ते चौदा जिल्हे सांगितले आहे, ज्या चौदा जिल्ह्यापैकी तुमचं जर नाव नसेल तर तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळणार नाही. थोडासा पैसे मिळण्यासाठी थोडासा उशीर होऊ शकतो, पण लक्षपूर्वक काय की शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला पी एम बघा पी एम किसानचे हे वीसवा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचे सुद्धा पैसे मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याला पी एमचा वीसवा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला सातवा हप्ता हे नमोचा सुद्धा मिळणार आहे. पण बघा हे हप्ते मिळवण्यासाठी तुम्हाला थोडासा उशीर सुद्धा लागू शकतो. म्हणजेच की बघा उद्या काही शेतकऱ्याला बघा उद्या काही शेतकऱ्याला या चौदा जिल्ह्यात पैसे जमा होणार, परवा काही शेतकऱ्याला हे बघा अठरा जिल्ह्यात हे पैसे जमा होणार आहे. म्हणजेच की बघा अशा चौदा कोणत्या परवा दिवशी बघा अकरा जिल्ह्यात जमा होणार आहे. अशा प्रकारे पैसे तुमच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, जर बघा आता या त्या चौदा जिल्ह्यापैकी बघा तुमच्या जिल्हा यात यादीत आहे का हे नक्की तपासायचं आहे. तुमचा जिल्हा या यादीत असेल तरच तुम्हाला सर्वात आधी पैसे मिळतील. म्हणजेच की उद्या तुमच्या बँक अकाउंट बघा त्या आपण त्या चौदा जिल्ह्यापैकी तुम्हाला जे जिल्हे नाव सांगितले आहे त्या जिल्ह्यापैकी तुमच्या एखाद्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला नक्की उद्या दोन हजार रुपयेप्रमाणे पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.